भारतीय राज्यघटनेतील कायदेमंडळ, न्यायपालिका आणि कार्यपालिका या तीन स्तंभांनी आपापल्या क्षेत्रात कार्यरत राहणे राज्यघटनेला अभिप्रेत आहे. तीनही स्तंभांची स्वायत्तता व स्वातंत्र्यता ही राज्यघटनेतील मूलभूत संरचना असून त्यावर देखरेख ठेवण्याचे कार्य न्यायपालिका करते. कायदेमंडळ व कार्यपालिका आपल्या कर्तव्यांपासून वंचित राहत असेल तेव्हा नागरिकांच्या मूलभूत हक्कांच्या संरक्षणासाठी न्यायपालिकेचा हस्तक्षेप योग्य असून तो चुकीचा ठरत नाही, असं मत सर्वोच्च न्यायालयाचे माजी सरन्यायाधीश भूषण गवई यांनी व्यक्त केलंय. काकासाहेब गाडगीळ प्रतिष्ठान आयोजित बॅरिस्टर विठ्ठलराव स्मृती व्याख्यानात संविधानातील सर्वोच्चता, लोकशाहीच्या तीन स्तंभातील चढाओढ या विषयावर गवई बोलत होते. प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनंतराव गाडगीळ, विश्वस्त सदानंद मोरे, डॉक्टर अरुण गद्रे, अनंत बागायतदार आदी यावेळी उपस्थित होते. गवई म्हणाले, कायदेमंडळ, न्यायपालिका आणि कार्यपालिका या तीन स्तंभांमध्ये होणारा संघर्ष हा लोकशाही जिवंत राहण्यासाठी महत्त्वाचा आहे. राज्यघटना अंमलात आल्यापासून तीनही स्तंभांमध्ये वेळोवेळी संघर्ष होत राहिला, मात्र राज्यघटनेच्या मूळ गाभ्याला धक्का लावता येणार नाही. तसेच मूलभूत हक्क व मार्गदर्शक तत्त्वे या राज्यघटनेचा आत्मा आहे. संघराज्य ही मूलभूत संरचना आहे, असे सर्वोच्च न्यायालयाने विविध खटल्यांमध्ये दिलेल्या निर्वाळ्यातून अधोरेखित केले आहे. अशा शब्दात गवई यांनी राज्यघटनेची सर्वोच्चता अधोरेखित केली. तसेच राज्यघटनेतील कलम 21 या स्वाभिमानाने जगण्याच्या अधिकाराच्या आधारे सर्वोच्च न्यायालयाने अनेक मूलभूत अधिकार निर्माण केले. त्यामध्ये अन्न, स्वच्छ पाणी, निवारा, प्रदूषणमुक्त वातावरण, वनसंरक्षण असे अनेक अधिकार निर्माण झाले. याकडेही गवई यांनी लक्ष वेधले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनंत बागायतदार यांनी केले, तर आभार अरुण गद्रे यांनी मानले.
केंद्रामध्ये दुसऱ्या विचाराचं सरकार आल्यावरती अनेक राज्यांना नुसतं गव्हर्नरच्या रिपोर्टवरती बेस करून त्यांना फ्लोअर टेस्टची अनुमती न देता राज्य सरकारे बरखास्त करण्यात आली आणि गव्हर्नर्स रूल इम्पोज करण्यात आलं. SR बोम्माईमध्ये ते चॅलेंज करण्यात आलं. तीन मुद्दे होते की whether the proclamation issued by the president is amenable to judicial review, आणि जर ज्युडिशियल रिव्ह्यूचा अमेनेबल असेल तर what is the scope of the review, आणि तिसरा इश्यू की whether on the basis of report, only on the basis of the report of the governor, without giving an opportunity to floor test, whether such an action would be permissible. मेजॉरिटीने view घेतला की जरी आपली राज्यघटना सेंट्रलिझमकडे झुकणारी जरी असली तरी federal structure of the constitution is also one of the basic structure of the constitution. आणि जर असा विचार केला गेला, असं जर होल्ड करण्यात आलं की एक्झिक्युटिव्हचे जे पॉवर आहे, सेंट्रल एक्झिक्युटिव्हचे राज्याला बरखास्त करण्याचे ते मर्यादा आहे, तर मग तो राज्याच्या ते आपल्या फेडरल स्ट्रक्चर, त्या फेडरल स्ट्रक्चरच्या संकल्पनेलाच एक मुळापासून तोडल्यासारखं होऊन जाईल. आणि आपली राज्यघटना does not permit the state to be subservient to the centre. They are of equal importance. केंद्राचं जेवढं महत्त्व आहे तेवढंच राज्याचंही महत्त्व आहे. आणि जर असं केलं तर आपण जे फेडरल स्ट्रक्चर ऑफ कॉन्स्टिट्यूशन आहे ते कन्वर्ट करून जी सेंट्रल स्ट्रक्चर आहे त्याच्याकडे टिल्ट होऊ.